नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत वर्षभरासाठी साठवून ठेवल्या जाणाऱ्या मुगाच्या डाळीच्या वड्या. ह्या वड्या आपण एकदा की बनवून ठेवल्या, जेव्हा पाहिजे तेव्हा याची भाजी बनवू शकतो. मुगाच्या डाळीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मूग डाळ घेतली आहे अर्धा किलो. हिला चांगलं स्वच्छ करून घेतलं आहे. एखादी काडी किंवा खडा असेल तर तो काढून घेतला आहे. आता एका पातेल्यामध्ये डाळ काढून घेतली आहे. आता डाळीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. मूग डाळीच्या वड्याची भाजी खूप मस्त लागते. कधी कधी घरामध्ये कोणती भाजी शिल्लक नसते तेव्हा आपण अचानक ह्या वड्यांची भाजी बनवू शकतो. एकदम चविष्ट लागते ही भाजी. तर आता डाळीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी टाकूया भरपूर व झाकण ठेवून 3 ते 4 तास चांगलं भिजू देऊया. 4 तासानंतर झाकण काढून घेत आहे. मूग डाळ चांगली भिजली गेली आहे, तुम्ही बघू शकता. एका चाळणीवर काढून चांगली निथळून घेऊया व 15 ते 20 मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी सर्व निघून जाईल. आता 20 मिनिटांनंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. भिजवलेली मूग डाळ टाकूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. झाकण लावून याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे याला फिरवून घेतलं आहे. हे अशा प्रकारे मिक्सरमधून जाडसर वाटून घेतलं आहे, जास्त बारीक वगैरे नाही आहे. आणि यामध्ये पाणी बिलकुल नाही टाकायचं आहे, याला असंच वाटून घ्यायचं आहे. आता उरलेली डाळ ही अशाच प्रकारे मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे 3 बॅचमध्ये याला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे मी व सर्व डाळ वाटून घेतली आहे. वड्यासाठी मी घेतला आहे लाल मिरची पावडर, जिरा, मीठ, हिंग. बारीक केलेल्या डाळीमध्ये टाकूया लाल मिरची पावडर 2.5 चमचे. ही तिखटवाली लाल मिरची पावडर आहे. मीठ टाकूया 1 चमचा. भाजीमध्ये आपण वरून मीठ टाकतो तर इथे 1 चमचा मीठ टाकला आहे. जिरा टाकूया अर्धा चमचा, हिंग टाकला आहे पाव चमचा. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. वड्या करण्यासाठी इथे मी परात आणि ताट घेतले आहे, तर त्यांना तेल लावून घेतलं आहे, म्हणजे वड्या सुकल्यानंतर खूप इझिली निघतात. इथे एक कॅरी बॅग घेतली आहे, यामध्ये हे मिश्रण भरून घेऊया. भरल्यानंतर वरून आपण रबर लावणार आहोत, म्हणजे आपल्याला इझिली प्रेस करता येतं आणि वड्या इझिली होतात. ज्यांना हाताने अशा वड्या तोडता येत नाही त्यांच्यासाठी ही टिप्स आहे की तुम्ही अशी पॉलिथिन बॅगमध्ये त्याला भरून घेऊ शकता. भरल्यानंतर खालचा एक कोपरा मी तोडून घेतला आहे, असा बारीक, जास्त मोठा नाही करायचा आहे. आता वड्या टाकून घेऊया. तर अशा प्रकारे जसं आपण कोन चालवतो त्याप्रमाणे ह्या वड्या टाकून घ्यायच्या आहे. तर एकदम जवळजवळ टाकून घ्यायच्या आहे. तेल लावलेलं आहे त्यामुळे सुकल्यानंतर ह्या खूप इझिली निघतात. तर अशा प्रकारे वड्या बनवून घेऊया.
तुम्हाला हाताने अशा वड्या बनवायच्या असेल तर तुम्ही त्याही बनवू शकतात. तर अशा प्रकारे तोडून घ्यायच्या आहे वड्या, मिश्रण घ्यायचं आहे हातामध्ये व थोडं थोडं मिश्रण असं सोडायचं आहे. या वड्याही खूप इझिली बनतात, पण पॉलिथिनने इझिली बनवल्या जातात आणि जास्त वेळ पण नाही लागत. तर तुम्ही कोणत्याही प्रकारे ह्या वड्या बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे ह्या वड्या मी बनवून घेत आहे. आता या सर्व वड्या एकदा की बनवून झाल्या की आपण यांना उन्हामध्ये सुकवून घेणार आहोत. याला चांगलं कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या वर्षभर टिकतात. मग अशा प्रकारे सर्व वड्या मी बनवून घेतल्या आहे. आता उन्हामध्ये यांना ठेवूया. तर आता उन्हामध्ये यांना ठेवलं आहे. वरून एक ओढणी टाकूया, म्हणजे धूळ वगैरे जाणार नाही. आणि 2 दिवसाचं ऊन दाखवून घेणार आहोत. एक दिवस झालं की याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खालची बाजू वरती येते आणि पुन्हा ऊन द्यायचं आहे एक दिवसाचं, म्हणजे अशा प्रकारे 2 दिवसाचं कडक ऊन द्यायचं आहे. ऊन कमी असेल तर तुम्ही 3 दिवसही ऊन देऊ शकता. मूग डाळीच्या वड्यांना चांगलं 2 दिवसाचं ऊन दाखवून घेतलं आहे व ह्या चांगल्या सुकल्या गेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त ह्या बनल्या आहे. आता एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून आपण याला वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा याची भाजी बनवू शकतो. तर आज आपण मूग डाळीच्या वड्या बनवल्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.